मंडळी नमस्कार.
नमस्कार.
आम्ही या राजाचे सेवक कालुनी बालू.
सेवक. हा कालू.
कालुनी बालू. आता ह्या राजासाठी काहीतरी आपल्याला केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
त्यामुळे आपल्याला काहीतरी गणमतलं पाहिजे.
मन मन.
म्हणूया.
आम्ही हुशार विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, हात जोडून विनंती करतो मंडळीला, हात
आम्ही हवालदार दोन, त्याच्यात हुशार नाही कोण.
जोडून विनंती करतो मंडळीला.
आम्ही हवालदार दोन, त्याच्यात हुशार नाही कोण. हात जोडून विनंती मंडळीला, हात जोडून विनंती मंडळीला, हात
जोडून विनंती मंडळीला, हात जोडून विनंती मंडळीला, हात जोडून विनंती मंडळीला, हात जोडून विनंती मंडळीला.
हात जोडो विनंती मंडळीला. काय बालू, कसं काय चाललंय?
चाललंय तसं बरं चाललंय, पण आता तुझ्याकडे काय असेल तर?
मग आमच्याकडे काय ना, आमच्याकडे एवढा मोठा बिझनेस, काय सांगू तुला, एवढा मोठा बिझनेस आहे,
काय नाही. केवढा मोठा आहे?
एवढा मोठा. 100 कोंबड्या घेतल्या,
केवढा आहे?
100 कोंबड्या.
100 कोंबड्या.
मग त्या पण दोन दोन अंडी देणार आहे.
काय म्हणतोस तरी काय?
मग महिना झाला दोन दोन, मग
अरे कालू, तू एक नंबर बोलतोस रे. मग सांग तरी कसं काय ते.
मग दोन दोन अंडी देणार आहे.
दोन दोन अंडे.
आणि आज सकाळी काय झालं, 50 कोंबडीने दोन दोन अंडी दिली.
हा, 50 कोंबड्या दोन दोन अंडे दिली.
हा, 50 अंडी दोन दोन झाली की 100 झाली.
मग झाली किती? 100 झाली.
मग
मग त्याच्यात कमी तुला कुठलं पडलं काय?
अरे 50 कोंबडीने एक एकच दिली.
एक एकच दिली, परत आणखी एक एक दिली.
मग मग त्यांच्यावर एवढा तापलो, थरा थरा पारा पारा तापलो, दिली का नाही, पटापट अंडी टाकली खाली.
हा हा हा, होय नाही?
मग
मग पुढे आणखी काय आला?
पुढे एवढं झालं.
एवढंच झालं.
हा हा, पारा हुशार करूया.
मग आता एक करूया, पारा हुशार करूया. पारा हुशार आहे.
शिपाई, पहारा कसा चालू आहे?
पारा एकदम व्यवस्थित चालू आहे.
महाराजांची प्रणाम असो.
आई वाघजाई, तुझ्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या अतुट आई वाघजाई, तुझ्या आशीर्वादाने आणि रयतेच्या प्रयत्नांच्या पराकाष्ठेने मी या विजयनगरीचा राजा झालो. माझ्या गोरगरीब जनतेला सांभाळण्याचा प्रयत्न केला, यथाशक्ती दान धर्म केला. माझी प्रजा खूप सुखी आहे. या प्रजेला कोणाची दृष्ट नजर लागू नये ही तुझ्या चरणी प्रार्थना करतो.
महाराज, आपल्या राज्यातील एक शेतकरी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होता. त्यांना आपले नाव सुचवलं आणि आत्महत्येपासून वाचवलं आहे.
शाबास शिपाई, आपल्या राज्यातील दान धर्माची माहिती गोरगरीब जनतेपर्यंत अशीच पोहोचवा.
महाराज, आपण दानशीलपणाचा कळस आहे म्हणून सांगतो. आपल्या राज्यातील जनतेला व प्राण्यांना पाण्याला हात आहे व त्यांना व गाई गुरे तरण्यापासून तडपडत आहे व तो भाग निजामाच्या ताब्यात आहे.
प्रधानजी, हे राज्य आपले, तो भाग जरी आपला नसला तरी जनता आपले. प्रत्येक जगणाराची वाचवण्यासाठी या धर्मराजाला त्याचं अर्ध राज्य विकावं लागलं तरी चालेल. प्रधानजी, आता शिपायांना सोबत घेऊन त्या भागाची पाहणी करा आणि लागेल ती मदत पुरवा. ही जबाबदारी आम्ही तुमच्यावर सोपवत आहोत.
राजे, आपण सांगितलेली कामगिरी कधी झाली नाही असं झालंच नाही. तुमच्या मुखातून निघणारा प्रत्येक शब्द एखाद्या धनुष्यबाणाप्रमाणे प्रत्येकाच्या घरोघरी पोचतो, म्हणून सर्व जनता आपल्यावर खुश आहे. या गोष्टीला जास्त विलंब न करता जनतेची तात्काळ व्यवस्था केली जाईल असं मी वचन देतो.
शबास प्रधानजी, चला आपण आपल्या महालात जाऊया.
चला तर मग.
आता कसं काय करायचं?
काय माहित नाही मग काय
आता काहीतरी करायला हवंय, कुठेतरी जवळ उभं राहायला हवंय.
आरा करताय की झोपा करताय?
तो पारा करता.
आम्ही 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 व्यवस्थित कामगिरी करतोय,
शिपाई,
हा
व्यवस्थित करतोय.
आपल्या राज्यात कोण आलं होतं का?
आलं होतं कोण नाही.
ठीक आहे.
हा
या अल्लाह, ये मैंने सपने में क्या देखा है? यह सच है यह झूठ है, समझ में नहीं आ रहा है, लेकिन सच हो गया तो सिपाही
हा
बोला.
कहाँ है मुराद?
मुझे मालूम नहीं.
सिपाही, मुराद को जल्दी लेके आओ.
अनु
अरे आता की नहीं?
आणतो आणतो.
गेला गेला, आणा गेलाय.
ठीक है
होय होय, येतोय येतोय. आणि कोण आणला लवकर.
शाहजहान, कुछ गडबड तो नहीं?
मुराद, या सपने में क्या देख रहे हैं? आपल्या राज्यातील जनता आपल्या अविश्वास दाखवत आहे. ये मैंने सपने में देखा है. आपल्या राज्याचा सेनापती धर्मराज आपल्या राज्यातील जनतेला वाटेल तो भडकवण्याचा प्रयत्न करत आहे.
शाहजहान
याचा बंदोबस्त झाला पाहिजे.
आप फिक्र मत करो. ये मुराद जिंदा है तब तक चिंता मत करो. ये मुरादचं रक्त सळसळत आहे तोपर्यंत संग्रामच काय अशा हजारो जरी संग्राम आपल्या राज्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याचा प्रयत्न करतील तर त्यांचे डोळे काढून हातात दे.
<laughs> यही तो मैं नहीं चाहता हूँ, लेकिन मुराद वो धर्मराज आप राजा भाग साबित करू लागला है.
धर्मराज से मुझे क्या लेना देना, फक्त त्या मुरादाला सुपारी घेणे एवढंच माहीत.
ये तो मुझे ही मालूम है, इसलिए मैंने बुलाया है. मुराद, आप क्या सोच रहे हो? आप बोलेंगे वैसा ही करेंगे. बोलो, आपको क्या चाहिए?
शाहजहान, विजयनगरचा राजा धर्मराज वो भी कुछ कम नहीं. त्याच्या हाती घुसताना आम्हाला आमच्या प्राणाची बाजी लावावी लागते.
यासाठी अर्ध राज्य सेनेमध्ये बहाल करतो.
मुझे मंजूर है.
आज सयाम बाई बाई
बाई बाई.
आपण पण आणतो. बाई बाई बाई
आपण पण बाई बाई
बाई.
मारा व्यवस्थित.
मी उभाच आहे, मी उभाच आहे.
काय म्हणते
तुला कोण ड्युटी करायला सांगतोय पुढं?
काय सांगतोय?
मग आता मी काय म्हणतो, आता महाराज आले.
कडक.
आई वाघजाईच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या अतूट पराक्रमाच्या सुवर्ण अक्षराने लिहिला जावा असं आहे. तुमच्यासारख्या बहादुरांनी या विजयनगरीला सोन्याचा मुकुट चढवला, त्याबद्दल ही माणसांची भूमी तुमचा गौरव केल्याशिवाय राहणार नाही.
धर्मराज निजामुद्दीनच्या राजाचा बाग बळकवण्याचा प्रयत्न करशील तो प्रयत्न असफल होईल.
अरे निजामुद्दीनच्या राजाला बाग बळकावण्याचा मुळीच प्रयत्न नाही. ही गरिबांची व्यथा आहे, ती पूर्ण करण्याचा माझा पूर्ण मनसुबा आहे.
आमच्या राज्यातील जनतेला मदतीचा हात द्यात म्हणजे लक्षाने जनता आमच्या बरोबर राहील.
मुराद, इकडे आड तिकडे वीर अशी परिस्थिती करून जर माझ्या जनतेला संकटात टाकण्याचा प्रयत्न केलास तर याद राख.
अरे म्हणजे तुमची भाषा तिरकी नाही तर.
मुराद, मराठी माणूस ईर्ष्येने पेटला तर कर्देला काळाने या विजयनगरीची भूमी जिंकता येणार नाही.
धर्मराज, आज तुझ्या समोर कर्दन काळ उभा आहे असं समज. एवढी हिंमत असेल तर उचल सांगशे.
अरे निजामुद्दीनच्या हाडकी कुत्र्या, या विजयनगरीच्या राजाला आव्हान करतोय, युद्धास पळ काढणार नाही, नाही तर तुझी इथं आहुती देईन.
हो, युद्धास तयार.
आई वाघजाई, आजपर्यंत या राज्यावर असंख्य वादळ आली, पण तुझ्या शक्तीपुढे कोणी टिकू शकणार नाही. तुझी हीच अशी शक्ती आमच्या मनगटात कायम राहू दे.
पिताजीच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
पिताश्री, या वयामध्ये लढणे तुम्हाला किती कठीण पडत असेल. आई गेल्यापासून आम्हा दोघांचा आणि जनतेचा सांभाळ अगदी योग्य रीतीने केला.
पिताश्री, ताई अगदी बरोबर बोलताय. आम्ही दोन्ही मुलं आई विना पोरकी झालो याची तुम्ही आम्हाला उमेद देखील भासून दिली नाही पिताश्री. म्हणून ताईचं शिक्षण आणि माझं विद्या शिक्षण आता पूर्ण झालंय. पुढील मार्ग आपणच सुचवावा.
होय बाळानो, त्याच विचारात आहे मी. शिवानी, मला असं वाटतं विराजला आता धनुर्विद्या, तलवार चालवणे आणि दानपट्टा चालवणे या गोष्टी अवगत असाव्यात.
पिताश्री, हेच तर आम्हा तुमच्याकडून ऐकण्याची वाट पाहत होतो. तुमचं वय सुद्धा भरपूर झालेलं आहे, त्याचा विचार करणं आम्हाला गरजेचं आहे.
पिताश्री, ताई अगदी बरोबर बोलताय. या राज्याचा कारभार सांभाळत असताना तिच्याकडे लक्ष तरी कोण देणार?
विराज, बाळपणापासून कधी कशाची उणीव भासू दिली नाही आणि तू शिक्षणाला गेलास तर शिवानीची काळजी घ्यायला आहे मी.
पिताश्री, मी उद्याच गुरुकुलाकडे जात आहे. रणयुद्धाचं शिक्षण करून पुन्हा येतो. परंतु हो पिताश्री, उद्या भाऊबीज आहे. ताईची ओवाळणी आणि तुमचा आशीर्वाद घेऊन निघतो.
ठीक आहे, चला तर मग.
चला येतातच.
शिपाई पारा कसा चाललाय?
पारा एकदम व्यवस्थित झालाय. तू का आला? अरे आमच्या दिवाळी झाली. त्याला
या अल्लाह, काय करू आता? कसं तोंड दाखवू त्या शहाजहानाला? धर्मराज पुढे तर हार तर कावीच लागली. शिपाई मदत करा मला.
मग आम्ही काय मदत करणार? आम्ही तर धर्माचे नोकर.
मदत म्हणजे माझ्या बाजूला लढा असं नाही म्हणत मी, पण तुमच्या प्रधानमंत्रीची माझ्याशी एक वेळ भेट करून द्या.
नाही नाही, ते राजापेक्षा कडक आहे.
ए काय म्हणतोय रे?
मग तो प्रधानमंत्रीची भेट घडवून द्या.
थांब थांब, लांबच थांब. काय म्हणतोय?
प्रधानमंत्रीची भेट घडवून द्या.
कुठल्या प्रधानमंत्री?
आपल्या प्रधानमंत्रीची.
याला काय करायचं सांग आता.
याला सांगतोय, बघूया काय करतो.
हा जवळच थांब, लांब नको जाव.
शिपाई इकडे या.
काय करूया काय ते
बघ तुझ्या कानात काहीतरी सांगतोय.
बघ, तू घेशील जबाबदारी. सांगता काय माहिती काय? सांगता काय माहिती काय? गणपडत राहायचंय.
वनपटत
हा
वनपटत कसं आम्ही राहणार?
राहशील काय?
काय बोटके आपला बांधणार आहे का काय?
हा हो हो, फक्त हा चालेल, फक्त भेटतो.
चालेल चालेल चालेल, थांब.
पुढे काय होईल जबाबदार आम्ही राहणार नाही. तुमची 4 दिवसात भेट करून देतो.
चालेल, येतो मी मग.
जा.
याला जवळ थांब, माझ्या लागला चांगला, इथंच थांब, तिकडे कुठे जातो? बरं मी काय म्हणतो, आता आपल्याला इथं काहीतरी करमणूक करा हवी.
हा मग
नुसतं मार काय खायचंय?
मारू नाही, मारू नाही स्वतःच.
काहीतरी गाणं बोल बघूया रे, काहीतरी गाणे बोल बोल.
हा म्हणू तुझा पोपट पिसुटी.
हो चालेल, बोल.
बस. Mic check.
काय
तुझी चिमणी उडाली बुर बुर बुर, माझा पोपट पिसाटला. तुझी चिमणी उडाली बुर बुर,
उडाले भुरभुर माझा पोपट चालला. तुझी चिमणी उडाली भुरभुर माझा पोपट चालला.
तुझी चिमणी उडाली बुर बुर बुर, माझा पोपट पिसाटला. तुझी चिमणी उडाली बुर बुर बुर, माझा पोपट पिसाटला.
तुझी चिमणी उडाली भुरभुर माझा पोपट चालला. चिमणी उडाली भुरभुर माझा पोपट चालला.
अरे हुशार आहे.
हुशार.
अ बालो,
पिताश्री, या ठिकाणी आई नसते म्हणून झालं, तिचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहे.
पिताश्री, आईच्या पाठीवर दोन तुमच्याकडे ते मी पाहते.
बाळांनो, आई आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम आहे, तुम्ही थांबू नका. विराज, तू शिक्षणासाठी बाहेर जात आहेस.
पिताश्री, ताईची ओवानी झाले, तिच्या हातचं गोड खातो आणि निघतो मी.
शिवानी, नको घाबरूस, अशा चुकून गोष्टी घडतच असतात, त्यावर विश्वास ठेवायचा नसतो. विराज, जा, तुला आशीर्वाद आहे.
येतो.
शिपाई, आम्ही थोडा वेळ विश्रांती घेतो, तोपर्यंत आपल्या राज्यावर चांगला पहारा ठेवा.
ठीक आहे महाराज, विश्रांती घ्या. ए बालो, ए बालो, महाराज विश्रांती घेत आहे, आपण पण थोडा वेळ विश्रांती घ्यायची.
महाराजांचा पहिला जरा डोळा लागू दे, नंतर आपण विश्रांती घेऊ.
झोपले
पहिला तू आराम करतोस का मी करू?
दोघांनी सेम सेम.
Same same. ऐक बाई, तू कसा झोपतोय? असा का असा? मग मी असा झोपतो. तुला उसा गावला काय? हाड हट. ए कालू, हाड. हॅलो, अरे हॅलो,
जाऊ दे, जाऊ दे, उसाय.
पाणी पाणी पाणी.
हाड हाड.
महाराज, महाराज, काय झाले? कसे आले?
पाणी.
कुणी गेला आणला महाराज? कुणी गेला आणला?
काळाने डाव साधला. आम्ही निद्रावस्थेत असताना आमच्यावर अचानक हल्ला झाला आणि ही परिस्थिती सोडवली नाही. संग्राम संपलं, सारं संग्राम, मृत्यू घटका जवळ आली.
नाही राजे नाही, हा संग्राम जिवंत असताना असे होऊ देणार नाही.
संग्राम, माझ्या बाळाला सांभाळ. या विजयनगरीचा राजा धर्मराज आज जनतेसमोर आणि देवीसमोर एवढीच याचना करतो. आई वाघजाई, माझ्या जनतेला सुखी ठेव, सुखी ठेव.
महाराज, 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 महाराज.
शिपाई, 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 शिवानी आणि विराजला ताबडतोब घेऊन या.
महाराज, महाराज, विराट राजा धनुर्विद्याच्या लढाईच्या बाहेर गेले.
ठीक आहे, शिवानीला घेऊन या.
ठीक आहे महाराज.
महाराज, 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 महाराज,
काका, काय झालं? तुम्ही रडताय का?
शिवानी, महाराजांचा घात झाला.
नाही पिताश्री.
शिवानी, शिवानी संभाल, शिवानी, शिवानी संभाल. महाराज, महाराज, महाराज. शिपाई, जनतेला जाऊन सांगा आपले राजे गेले, त्यांच्या अंत्यविधीची तयारी करून ठेवा.
ओ महाराज, असे कसं झालं महाराज? असे कसं नका मोठं आता गेलं, असे कसं झालं?
शिवानी संभाल, शिवानी, शिवानी संभाल.
ओ महाराज, महाराज गेलं, महाराज गेलं.
अरे होय रे, थांब रे, थांब. अरे आता त्यांना आपण थांबवायला हवंय. त्यांना थांब. शिवाजीला उचल, शिवाजीला उचल.
जण तुमच्या समोर आणि महाराजांच्या प्रेतासमोर शपथ घेतो, किती संकट आली तरी न डगमगता आपण आपल्या राजांप्रमाणे ती संकटे परतवून लावू आणि हा संग्राम तुमच्या सहाय्याने ती संकटे परतवून लावल्याशिवाय राहणार नाही अशी शपथ तुमच्या समोर घेतो. शिपाई, महाराजांच्या प्रेताची विल्हेवाट लावा.
महाराज, ठीक आहे. बालू, महाराजांच्या पद्धती उलट लावायचे. लावूया. महाराज, कसं हो महाराज?
महाराज.
डोळ्यानी डोळ्याला केला इशारा, दिवाणी झालीस ग, अशी वयात आलीस ग, पोरी वयात आलीस ग, वयात आलीस ग, पोरी दिवाणी झालीस, अशी वयात आलीस ग, पोरी दिवाणी झालीस ग. डोळ्यानी डोळ्याला केला इशारा, डोळ्यानी डोळ्याला केला इशारा, अशी वयात आलीस ग, वयात आलीस ग, अशी वयात आलीस ग, पोरी दिवाणी झालीस ग, अशी वयात आलीस ग.
पोरी दिवाणी झाली ग, अशी वयात आली ग, पोरी दिवाणी झाली.
हरामखोरो, पारा करताय की राजवाड्यात धिंगाणा घेतलाय.
नाही शेवक नाही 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 धिंगाणा नाही हो. अहो फक्त मजा करता वाय.
आपल्या राज्यात कोण आला होता का? आपल्या राज्यात कोण आला होता का?
हो नव्हतं आलं.
ठीक आहे.
थांबा थांबा, तुम्हाला काय नावी भेटला नाही काय?
शिपाई,
शिपाई बुवा जास्त झाले म्हणून बोललो. काढतोस काय?
बरं.
शिपाई,
घाबरतोय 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 घाबरतोय.
या अल्लाह, मैंने मुराद को भेजा है, उनका पता भी नहीं है. शिपाई,
मुद्रा शहाजहान.
मुराद, मी तुला काम केलं ते काम माझं कसं काय?
शहाजहान, मी हरलो. धर्मराजाच्या महाशक्तीपुढे मला हार खावी लागली. माफ करा मला.
माफ करू कसा माफ करू? काल्या कुत्र्यासारखं कोणी कोणी करून मुराद पडतो, लाज वाटते तुझ्या शौर्याची.
शहाजहान, एक वेळ माफ करा मला.
अरे माफ हा शब्द तुझ्या तोंडात शोभत नाही. ठीक आहे, तुला माफ केलं, पण लक्षात ठेव, याच्या पुढे तुझी गै केली जाणार नाही.
शहाजहान, शहाजहान, धर्मराजाला यमद्वारी पाठवलाय शिपाईच्या साथीने.
ठीक आहे बाई, पारा व्यवस्थित चालू द्या. सबोरी मुराद, सबोरी शिपाई, आओ एक शराब लेके आओ और एक नासुन औरत भी लेके आओ.
हा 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 आणतोय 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 आणतोय.
आता की नाही?
धीर घे वाय जरा धीर घे. आणतोय. हे आणतोय लवकर. अरे चांगली पिवत.
दे पपी दे पपी दे दारूला दारू.
अरे किती आणले तरी.
शाबास.
शिपाई,
हा हा
शिपाई, शिपाई, मुराद को बक्षीस घेऊन या.
मस्त नाचलाय.
बक्षीस घेऊन या. ए जा रे, जा
तू तू जा, तू जा, तू
अरे दादा की नाही
जा जा आता जा.
जा, तू जा, तू जा बघ मग.
पटकन.
हा गेला गेला. आणि इथं उभा आहे. दे दे.
येऊ
मुराद, और एक काम बाकी है. तू जर धर्मराजा मारला असलास तरी त्याचे वंश आहेत आपल्याला संपवायचे आहे. चल आपण त्या कामगिरी लागूया.
चला तर मग.
शिपाई, मारा व्यवस्थित ठेवा.
ना ठेवणार.
हा आता ठेवेल, आता ठेवेल, ठेवेल, आता ठेवेल, बरोबर ठेवील, ठेवील, ठेवील. का घेतलेला ठेवील. हा जन्माची घे पिऊन.
12 कडक.
हॅलो, शेजारीन बाई तुमचा टीव्ही, शेजारीन बाई तुमचा टीव्ही, माझ्या पोरांना पाहू द्या, माझ्या पोरांना पाहू द्या, आहो बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या बाहेर राहू द्या, आहो बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या बाहेर राहू द्या. माझ्या पोरांना पाहू द्या, माझ्या पोराला पाहू द्या, आहो बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या बाहेर राहू द्या, आहो बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या बाहेर राहू द्या. एवढा मोठा बाबू माझा आतमध्ये सटकला आणि गोट्या बाहेर टाकल्या, गोट्या बाहेर लटकल्या. शेजारीन बाई तुमचा टीव्ही, शेजारीन बाई तुमचा टीव्ही, माझ्या पोरांना पाहू द्या, माझ्या पोरांना पाहू द्या. अहो बाबूला आतमध्ये घ्या आणि गोट्या बाहेर राहू द्या. माझ्या बाबूला आतमध्ये घ्या आणि गोट्या बाहेर राहू द्या.
कसं चालू आहे?
पारा एकदम कडक. पण महाराज मी काय म्हणतो, तुमचा पोपट बोपणी खातो, आराम खातो काय ना, तरी पण नसाट नाही खात.
त्यांचा पोपट मोसंबी खातो,
पेरू मग मिरची
पेरू नाही, कारेटा खातो, कारेटा. बघ आता घबरायला मग नाही तो पण नाही.
काय कारेटा कारेटा नाही.
मग काय खातो सांगू?
नको राहू दे, नको नको.
मिरची ती पण नाही.
धर्मराज, तुमच्या आठवणीने जीव कसा कसा होत आहे. जनतेच्या डोळ्यातले अश्रू पाहून असे वाटते, राजे तुम्ही परत या, राजे तुम्ही परत या. आमचे हातपाय गळून पडले आहे आणि डोके बिदीर झाले आहे. या प्रसंगातून शिवानीला कसं सावरावं हे काही कळत नाही आणि विराजाला तर त्यांना काय सांगू, कसं सांगू, कोणत्या तोंडाने सांगू? महाराज, तुमचा विरह सहन होत नाही म्हणून म्हणतो, तुम्ही आमच्यासाठी आणि या जनतेसाठी पुन्हा जन्माला यावं.
काका, काका, आम्ही आईची आठवण विसरत होतो, पण काळाने झळ घालून आई बाबांनी आम्हाला पोरकं केलं.
शिवानी, राज्य चालवत असताना अशा गोष्टी घडत असतात आणि ते शूर राजाची मुलगी आहे, तुला या दुःखातून सावरायला हवे म्हणून म्हणतो, शिवानी पिताजींच्या सत्काराला यापुढे गालबोट लागणार नाही अशी मी शपथ घेतली आहे. आणि मी तुमचा काका नसून मी तुमचा आता बाप आहे. विराज, धनुर्विद्या शिकून येईपर्यंत आपल्या मोठी जबाबदारी आहे म्हणून म्हणतो, तू देवीची पूजा.